नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी भूजल शोधक जनार्दन शिंदे माझ्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत करतो. मी आज आपल्याला दाखवणार आहे दगडावरती सुद्धा पाणी शोधता येते. याच्यासाठी आज आपण व्हिडिओ बनवणार आहे. नारळावर कोणी पाहतंय, कोणी रॉडवर पाहतंय, पण आपल्याला माहीत आहे का दगडावर सुद्धा पाणी शोधता येते. त्याचा मी आज तुम्हाला व्हिडिओ दाखवणार आहे आणि चेक करून दाखवणार आहे. तेच नारळाने सुद्धा दाखवणार आहे आणि रॉडनी सुद्धा दाखवणार आहे. सेम तीच प्रोसिजर असणार आहे, ती मी तुम्हाला थोडक्यात दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. तर सुरुवातीला आपल्याला लाईन शोधून घ्यायच्या. हे बघा, इथे एक लाईन लागलेली आहे आपल्याला, पण या लाईनवर दगड उचलून लगेच समोर काय येतो हे मी तुम्हाला नंतर सांगणार आहे. ही लाईन पाण्याचीच आहे. ही लाईन झाली आपली, इथे आपल्याला लाईन सापडलेली आहे. तर ही लाईन उत्तर दक्षिण आहे आणि आता आपल्याला मी पूर्व पश्चिम लाईन दाखवतो. दिसतंय का बघा, इथं आपल्याला एक लाईन सापडलेली आहे. ही पूर्व पश्चिम लाईन आहे. तर आपल्याला इथं याचा क्रॉस कुठं होतोय ते बघायचंय आणि दगडावर देखील आपल्याला पाणी बघता येतंय हे दाखवायचंय आपल्याला. दगडावर सुद्धा उत्तमरित्या पाणी बघू शकताय तुम्ही. हा बघा, हा नंबर 1चा काळा दगड आहे गोटा, याच्यावरती सुद्धा पाणी बघता येते आणि याच्यावरती पॉइंट बऱ्यापैकी सक्सेस सुद्धा झालेले आहेत. तर आता आपण क्रॉस काढून घेऊ, तुम्हाला क्रॉस दाखवतो मी. ही झाली उत्तर दक्षिण लाईन. ही झाली पूर्व पश्चिम लाईन. तर मित्रांनो हे बघा, इथं क्रॉस निघतोय त्याचा. हे बघा, दोन्ही लाईनचा क्रॉस इथं निघतोय. बघा, दगड अजिबात हातावर थांबत नाही आपल्या. हा क्रॉस आहे त्याचा. दोन्ही लाईन इथे एकमेकाला क्रॉस झालेले आहेत. तर तुम्हाला मी ते खून करून दाखवतो. हे बघा, इथं क्रॉस येतोय आपला. आता तुम्हाला बसून सुद्धा चेक करून दाखवतो मी. हे बघा, अशा रीतीने दगडावर सुद्धा पाणी बघता येते, नारळावर बी बघता येते आणि रॉडवर सुद्धा बघता येते. बघू शकता मित्रांनो, हे बघा, ही एक लाईन उत्तर दक्षिण आणि ही पूर्व पश्चिम लाईन. तर ही लाईन बघा किती स्ट्रॉंग आहे. पूर्व पश्चिम लाईन एवढी स्ट्रॉंग आहे. या पूर्व पश्चिम सिंगल लाईनवर बोर पॉइंट आहे. पाचची मोटर सिंगल लाईनवर चलती, खाली बोर झालेला आहे त्याच्यावर. याच्या अगोदर मी तो व्हिडिओमध्ये दाखवलेला आहे. आणि ही एक लाईन आहे आपली उत्तर दक्षिण, याच्यावर कमी प्रमाणात उचलतो तर आणि परत रिवर्स येतो दगड. काय येतो मी ते तुम्हाला सांगणार आहे नंतर. तर आता तुम्हाला मी नारळावर दाखवतो, नारळ पण आहे. बघू शकता ही उत्तर दक्षिण लाईन. नारळ दगडापेक्षा जास्त उचलतो, कारण बारीक लाईन असली तरी नारळ जास्त मुवमेंट देतो. ही पूर्व पश्चिम लाईन बघा, हिच्यावर किती हे करतोय नारळ. आणि पॉइंटवर गेल्यावर बघा आता हातात थांबत नाही आपल्या. हा क्रॉस आहे मित्रांनो. तर हेच सांगायचं होतं आपल्याला की नारळावर बी पाणी बघता येतं, रॉडवर बी बघता येतं आणि दगडावर सुद्धा बघता येते. फक्त नारळाचा आणि दगडाचा हा डिफरन्स आहे. नारळ काय करतो, दाबणासारखी लाईन असली तरी दाखवतो, दगड शक्यतो मोठ्यात लाईन दाखवतो. त्याच्यामुळं दगड हा खूप चांगला आहे पाणी शोधण्यासाठी, असं माझं मत आहे. आणि आपले एक मित्र आहे, तर त्या मित्रांचे पॉईंट देखील याच्यावर दगडावर भरपूर सक्सेस झालेले आहेत. तर दगडसुद्धा वापरायला हरकत नाही मित्रांनो. पण मात्र आपण काही बी वापरा, रॉड वापरा, नारळ वापरा, अभ्यास देखील त्याच्यावर तितकाच गरजेचा आहे मित्रांनो. नाही तर कोणी बी दगड घेऊन उठन, कोणी नारळ घेऊन उठन आणि द्या पॉईंट, असं होऊ शकत नाही. तुम्हाला त्याच्यावरती अगोदर काम करावं लागतंय, त्यावेळेस त्याचे रिझल्ट तुम्हाला 100% नक्की मिळतात. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. जय जवान जय किसान.